नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्याचा बिझनेस करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आहेत आणि ऑलरेडी तुमचा कपड्याचा बिझनेस आहे आणि त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे, तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. म्हणून कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच नोटिफिकेशन बेल जी आहे ना तीही दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे की तुम्ही अजमेरा फॅशनला जॉईन करतात, तुम्ही आमच्याशी जुळून बिझनेस करतात आणि आमच्याशी जुळून बिझनेस करण्याचा तुम्हाला काय फायदा होतो, आम्हाला बाकी मॅन्युफॅक्चरपेक्षा आम्ही स्वतःला वेगळं का बनवतो, ही वस्तू आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तुमच्या बिझनेस करण्यामध्ये आणि तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की कोणती वस्तू आम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळी बनवत असते. तर सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे, आता ते सांगण्याआधी मी तुम्हाला Surat ची सिस्टम सांगू इच्छित आहे. Surat मध्ये कसं होत असतं, एक मॅन्युफॅक्चरर पहिले कपडा घेतो, तो कपडा रो मटेरियल बनवतो. जस्ट अन एक्झाम्पल, शेतकरी जेव्हा कपास काढतो जमिनीमधून आणि ते ट्रान्सपोर्टद्वारा कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये पाठवलं जातं, तिथे त्याच्यावर काही रासायनिक प्रक्रिया होतात आणि त्याच्याने तो एक धागा बनतो, तो कपास असतो तो धागा बनतो आणि त्या धाग्यानं त्याला नंतर डायट केलं जातं, त्याला वीव केलं जातं आणि त्याचा एक पूर्ण कपडा बनतो. कपड्या बनल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या डिझाईन्स प्रिंट केल्या जातात, त्याला कटिंग केली जाते, मग त्याला साडी, कुर्ती अलग अलग प्रकारची त्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून मग त्याला डीलर, होलसेलर किंवा रिटेलर किंवा कन्झ्युमरपर्यंत पाठवलं जातं. आता एवढी मोठी प्रोसेस जी मी तुम्हाला सांगितली, यामध्ये मी हिंट दिली ती म्हणजे अशी की पहिले मॅन्युफॅक्चरर ही वस्तू बनवतो, त्यानंतर ती एक डीलरला प्रोव्हाइड करतो, कारण की मोनी मॅन्युफॅक्चरर एक वस्तू नाही बनवत, तो एक सोबत खूप सगळ्या बल्क क्वांटिटी बनवत असतो, म्हणून तो बल्क क्वांटिटी एक डीलरला प्रोव्हाइड करतो किंवा दोन तीन डीलर असतात ते डिवाइड करून, म्हणजे त्या हिशोबाने की सोपं पडतं मॅन्युफॅक्चरला, त्या हिशोबाने ते डीलरला देतात. डीलर एक होलसेलरला, होलसेलर एक रिटेलरला आणि एक रिटेलर सगळ्यात शेवटी एक कन्झ्युमरपर्यंत वस्तू पोचवत असतो. तर ही किती चेन बनते. आता तुम्हीच विचार करा, दरेक व्यक्ती त्याची मार्जिन ॲड करत जातं आणि लास्टपर्यंत तुमच्या रिटेलरपर्यंत पोहोचतं ना तेव्हापर्यंत ती वस्तू खूप कॉस्टली होऊन जाते. म्हणून आमच्याशी जुळण्याचा तुमचा फायदा असा आहे की तुम्ही सरळ एक मॅन्युफॅक्चरशी जुळत आहे. आता तुम्ही विचार कराल की जो व्यक्ती स्वतः बनवत आहे त्या ठिकाणी त्याला किंमत किती कमी मिळेल, तुम्हाला एकदम कमीत कमी किमतीमध्ये आमच्या इथे वस्तू मिळतील आणि हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे जर बिझनेस सुरू करण्यात आहे. म्हणून आम्ही तुम्हाला डायरेक्टली एक रिटेलरला वस्तू प्रोव्हाइड करतो. म्हणजे आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे होलसेल नाही, जे डीलर नाही, होलसेलर नाही करतो, यांनाही प्रोव्हाइड करतो. पण एक लेडी जी गा गावात बसलेली आहे, एक लहानशा गावामध्ये तिला बिझनेस करू इच्छित आहे, ती एकदम लहानशा अमाऊंटमध्ये, आम्ही तिलासुद्धा मदत करतो आणि आम्ही त्यांनासुद्धा ह्या वस्तू प्रोव्हाइड करत असतो. हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथे मिळतो. नेक्स्ट म्हणजे आता वस्तू तर तुम्हाला मिळाला, तुम्ही सगळं घेतलं, पण ह्या वस्तू कस्टमरपर्यंत कसं काय तुम्ही पोचवाल किंवा तुमच्या कस्टमरला तुम्ही सेल कसं कराल आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारची व्हॅल्यू आहे, कस्टमरला कन्व्हिन्स कसं कराल. जर का तुमच्या कस्टमरने तुम्हाला विचारलं की मॅडम हे काय आहे किंवा सर हे काय आहे आणि हे कशा प्रकाराची वस्तू आहे, एक्झॅक्टली कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, यामध्ये अजून किती कलर अवेलेबल आहेत, याची प्रोसेस काय असतात. कारण की मित्रांनो पाच जर बोटं आहे तर पाचही बोटं सेम नाही, सगळे वेगळे आहेत. त्याचप्रकारे पाच लोकं येणारे तुमचे जे कस्टमर होतील ते पाच वेगळे असतील आणि तुमच्यासाठी नॉलेज इम्पॉर्टंट आहे जे तुम्ही घेऊन जात आहे. म्हणून आम्ही तुम्हाला ती नॉलेजसुद्धा प्रोव्हाइड करतो. तुम्हाला नुसतं असं नाही की सामान दिलं आणि तुम्हाला रवाना केलं, तुम्हाला पाठवलं, पण नाही, त्याशिवाय तुम्हाला आम्ही नॉलेज पण प्रोव्हाइड करत असतो सोबतच. कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, याची प्रोसेस काय आहे. आता आमच्या इथे कसं आहे, तुम्हाला एक सेल्समॅन दिला जातो आणि तो सेल्समॅनला आम्ही ट्रेन करून ठेवलेलं असतं. तो त्याच्या फील्डमध्ये तज्ज्ञ असतो, त्याला त्या वस्तूविषयी नॉलेज असते, माहिती असते आणि तीच नॉलेज जी आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेली असते आणि तीच नॉलेज ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात. कोणत्या प्रकाराचा कपडा, डिझाईन, कस्टमरला कसं कन्व्हिन्स करायचं आणि मार्जिन किती ॲड करायचे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर असतं मार्जिन, तर किती, कसं आणि कोणत्या वेळेला कशा प्रकाराची करायची, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला नॉलेज प्रोव्हाइड करतात. म्हणजे नुसतं वस्तू देऊन तुम्हाला पाठवलं असं नाही, पण त्यासोबत तुम्हाला नॉलेजही आम्ही प्रोव्हाइड करतो. C R M, customer relationship management ज्याला म्हणतात, त्या वस्तूचीही गायडन्स तुम्हाला अजमेरा फॅशनमधून प्रोव्हाइड केली जाते. तर हा पण एक तुमच्यासाठी प्लस पॉईंट होतो. नेक्स्ट इथे जे टॉपिक आहे ते म्हणजे भाषा. हो मित्रांनो, आता आपली मायबोली मराठी, आपण मराठीमध्ये बात करतो, पण काही वेळा खूप होतं की आपल्याला मराठी येते, ओनली मराठी येते आणि मराठीशिवाय अदर लँग्वेज नाही येत किंवा हिंदी, Gujarati. आता आम्ही ओव्हरऑल गुजरातमध्ये राहतो, गुजरातमध्ये Surat मध्ये स्थित आहे Ajmera Fashion. आता गुजरातमध्ये Gujarati भाषा चालते, महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी अशा वेगवेगळ्या प्रकाराची आणि एक स्टेटची एक भाषा आहे. आपण सगळे वेगवेगळे लोक एकत्र राहतो, पण एक पर्टिक्युलर लँग्वेज असते म्हणून. आणि आमच्याजवळ अजमेरा फॅशनमध्ये ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट आहे आणि आमच्याकडे पूर्ण इंडियाचे लोक येत असतात पर्चेसिंगसाठी. इंडियाचे जे व्यापारी असतात ते आमच्याशी जुळत असतात आणि तुम्हीही त्यातून जर एक बनवू इच्छित आहात तर तुम्ही जोडू शकतात. तुमच्या लँग्वेजचे सेल्समॅन मिळतील. हो, तुम्हाला साऊथ इंडियन जी मेन लँग्वेज असते तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, हिंदी, मराठी, Gujarati, मारवाडी, सिंधी, पंजाबी, बेंगॉली अशा वेगवेगळ्या लँग्वेजचे सेल्समॅन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात, जे तुम्हाला आपल्या लँग्वेजमध्ये सगळ्या वस्तू समजवत असतात. नेक्स्ट जे इथे पॉईंट आहे ते म्हणजे ट्रान्सपोर्ट. हो मित्रांनो, आता Surat मध्ये कसं होतं, जेवढी टेक्स्टाईल इंडस्ट्री मोठी आहे ना Surat ची, तेवढीच ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री ही मोठी आहे. आणि त्या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये एक थर्ड पार्टी ट्रान्सपोर्ट कंपनी असते, तिथे आम्ही या वस्तू प्रोव्हाइड करत असतो. आता तुम्ही जेव्हा परचेस करतात, ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, म्हणजे Surat ला येऊन करा, तुमची पर्चेसिंग झाल्यानंतर, पेमेंट झाल्यानंतर येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये आम्ही तुमचा माल पॅक करतो. कारण की आमच्या इथे सिस्टम फर्स्ट कम फर्स्ट आउटची आहे. म्हणजे जो तुमच्या आधी जर का दहा कस्टमर आले असतील आणि तुमचा नंबर अकरावा असेल तर माल पॅकिंग करतानाही तुमचा अकरावा नंबर असेल. तर तुमच्या जो आहे आम्ही एक पार्सल रेडी करतो. त्या पार्सलमध्ये तुमचा सामान पूर्ण भरला जातो, मोजून मोजणी करून, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर देतो तर सिंगल पीस नाही, तुम्हाला सेट वाईज मिळतं. तर तो सेट तुम्हाला त्या ठिकाणी पॅक केला जातो. समजा तुम्ही पन्नास हजाराची शॉपिंग केलेली आहे आणि समजा तुम्ही पन्नास हजाराची पर्चेसिंग केलेली आहे, तर त्या पन्नास हजाराच्या वस्तू आम्ही मोजून एक एक करून त्याचा कपडा क्वालिटी सगळ्या एकदा क्रॉस चेक करून तुम्हाला त्याचा पार्सल बनवतो आणि तो पार्सल पॅक करून एक ट्रान्सपोर्ट कंपनीला देतो. ती थर्ड पार्टी कंपनी असते, म्हणजे ती ओनली ट्रान्सपोर्ट प्रोव्हाइड करत असते, जसं कुरिअर सर्व्हिस असतात. आता ट्रान्सपोर्टच का, कारण की ट्रान्सपोर्ट तुम्हाला स्वस्त पडतो कुरिअरपेक्षा, आणि पोस्ट जर तुम्ही चूज कराल तर पोस्ट तुम्हाला खूपच जास्त लेट मिळतो, खूप टाईम कन्झ्युमिंग वस्तू होते असते. त्याच्यामध्ये असं नाही की आज पोचेल, उद्या पोचेल, परवा पोचेल किंवा सात दिवसात पोचेल, टाईमची लिमिट नसते. म्हणून आम्ही ट्रान्सपोर्ट प्रिफर करतो तुमच्यासाठी की तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये वेळेवर वस्तू मिळते. तर ट्रान्सपोर्ट कंपनी जेव्हा आम्ही ते पार्सल जमा करतो त्यावेळेला कंपनी आम्हाला एक बिल्टी देते आणि ती बिल्टी आम्ही तुम्हाला WhatsAppवर पाठवतो. आता त्या बिल्टीमध्ये काय असतं, त्याच्यामध्ये तुम्ही जे पर्चेसिंग ज्यांनीही केलेलं आहे त्यांचं नाव, बिल ज्या ज्याच्या नावावर असतं त्याचं नाव, त्याचा फोन नंबर, त्याचा पत्ता, pin code pin code address सगळ्या वस्तू असतात. त्याशिवाय कोणती वस्तू तुम्ही खरेदी केलेली आहे, किती अमाऊंटची आहे, त्याचे किती पार्सल बनलेले आहेत, त्याची त्याचा आकडा लिहिलेला असतो आणि कोणत्या ठिकाणी ती पोहोचणार आहे. म्हणजे तुम्ही जम समजा आपण मुंबईमध्ये राहतोय आणि मुंबईच्या जवळपास जेही स्टेशन असेल त्या स्टेशनला ही वस्तू येणार असेल, ट्रान्सपोर्ट स्टेशन ज्याला म्हणतात त्या ठिकाणी येणार असेल, तर त्याचा पत्ता, तिथला कॉन्टॅक्ट नंबर, सगळे डिटेल मेन्शन असते. म्हणून जर तुम्हाला तुमचा पार्सल ट्रॅक करायचा असेल तर तुम्ही त्यातून करू शकतात. तर आणि ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो तुमच्यासाठी. एवढी सगळी फॅसिलिटी तुम्हाला मिळत आहे, तुम्हाला गायडन्स मिळत आहे. तुम्ही जेव्हापर्यंत कंटिन्यू कराल, तुमचं फ्युचर जर उज्ज्वल करायचं असेल, तुम्हाला चांगलं घडवायचं असेल आणि तुम्हाला एक साथ पाहिजे असेल तर अजमेरा अजमेरा फैशन तुमच्यासोबत हमेशा राहील. आमच्याशी आजपर्यंत पाच हजारापेक्षाही जास्त लेडीज जोडून त्यांचे बिझनेस करत आहेत आणि त्यामधून तर खूप सगळ्या अशा होत्या ज्यांनी सुरुवात तर लहान केली होती, घराहून केली होती आणि आता ते एक शॉपहून बिझनेस करत आहेत त्यांचा. आणि तुम्हालाही त्यातून एक बनायचं असेल तर तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकता. I hope तुमच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला आणि सोबतच अजून एकदा सांगते, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.